या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर राजया गज्जम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ मुंबईतील डोंबिवलीच्या एका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीसाठी उपस्थित असलेल्यांवर तिथेच पाच जिहादी मुसलमानांनी दगडफेक केला याचा परिणाम म्हणून तेथील हिंदुत्ववादी विचारसरणीच्या नागरिकांनी एकत्र येत यापुढे अशी घटना खपवून घेतली जाणार नाही असा इशारा देत येत्या गुढीपाडव्याला रात्री आठ वाजता सामूहिक महारती करण्याचा निर्णय घेण्यात आला या बैठकीत असंही ठरवण्यात आलं की दर महिन्याच्या विशिष्ट दिवशी सामूहिक महाआरती करण्यात येईल असं मुस्लिम समाज रस्त्यावर नमाज पडतात त्याला पोलीस आडखाटी आणत नाहीत उलट संरक्षण देतात तसं आम्हालाही महारतीच्या वेळेस मिळावं अशी मागणी करण्यात आली तसेच या ठिकाणी उपस्थित असलेल्यांपैकी काही नेता समाजकंटकांवर सामूहिक आर्थिक बहिष्कार घालावा अशी मागणी केलं ना डोंबिवली परिसरात यापुढे दोन दरम्यानमध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेवर दगडपे करणाऱ्यांपैकी काहींना पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केल्याची माहिती आहे चार जण अल्पवयीन तुमच्या माझ्यासारखा जो पाचवा तिथे असता तर त्याने त्या चार मुलांना दगडबे करू नका म्हणून सांगितलं असत पण त्याने तसं केलं नाही याचा अर्थ त्या पाच जणांमध्ये चार अल्पवयीन मुलं असावेत हे त्यांचं प्लॅनिंग आहे आणि हे पोलिसांचे हात बांधण्याकरता केलेलं आहे आज इस्लामिक दहशतवाद जिहाद हा आपल्या वेशीवर पोहोचलेला आहे आज मी चॅलेंज देऊन सांगतो पडखे रोडवर जर आपण आत्ता निघालो आणि दुकानांमध्ये दुकानाच्या मालकांची नावं विचारली तर किमान वीस टक्के मालक हे मुसलमान आहेत याच्यामुळे आपल्याला हा विषय नेहमीचा रोजच्या जगण्यासला करावा लागणार आहे आणि आज इथे उपस्थित असलेली संख्या, चा, इंदी चा, इंदी चा, संख्या ही डोंजिवलीच्या हिंदूंच्या एक टक्के संख्या सुद्धा नाही आपला समाज नेहमीच विक्रिस्त असतो पण असा विकृत राहिला तर पुढच्या पाच वर्षात तुमच्या माझ्या मुलाबाळांना हेच सगळं सहन करावं लागणार आहे जे आपण होऊ द्यायचं नाहीये सगळे माझ्या मताशी सहमत आहात का याच्यासाठी काय करायचं आहे चार मुद्दे सांगतो शहर म्हणून आपण मुसलमान दुकानदारांवर आर्थिक बहिष्कार टाकणार आहोत मालकाचं नाव विचारायचं आहे दुकानाच्या मालकाचं नाव सांगितलं नाही तर त्या दुकानाचा फोटो आपण डोंबिवलीच्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकून देणार आहोत आणि त्या दुकानाशी व्यवहार पूर्णपणे बंद करणार आहोत आपल्या डोंबिवलीतल्या रिक्षा चालकांची माहिती ही आपल्याला पाहिजे चालक आणि मालक वेगवेगळे असतात मालक हिंदू असला आणि चालक मुसलमान असला तरीही त्या रिक्षेत बसायचं नाही मी चार पाच किलोमीटर चालत ओय होय दुसरी महत्वाची गोष्ट अशा कुठलाही प्रसंग घडला तर कोणाचीही वाट न बघता आपण पोलीस स्टेशन मध्ये जाऊन आपला निषेध पोलिसांसमोर नोंदवायचा आहे पोलिसांकडे जायला काही लागायचं आहे आपर, आपर आज तर आपल्या घरात आलेलं हे संकट आपल्याला सहन करावं लागेल दुकानं भाड्याने देणाऱ्या ना पण त्यांचा समाचार घ्या आपण दुकानं भाड्याने देतात त्यांना त्यांचा समाचार घ्या पहिला लँड जिहाद अत्यंत महत्वाचा मुद्दा आपल्या सोसायटी मध्ये आपण सेक्रेटरी असू नसून आपण सभासद असू आपल्या सोसायटी मधला एकही फ्लॅट मुसलमान कुटुंबाला भाड्याने देणार नाही आता ठराव पास करण्यात कायदेशीर अडचणी येत असतील तर त्या ठराव पास न करता हा नियम आपण सगळ्यांनी लागू करायचा आहे चौथा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आज आपण इथे ठरवून सगळ्या घरी जाणार आहोत मुसलमान समाज हा न लाजता दर शुक्रवारी टोची घालून नमाज पडतो तो धर्मांध आहे आपण धर्मांध आहोत नाही त्याचा विचार करू नका आपल्याला याच्या पुढे धर्मांग व्हावं लागेल धर्मांध मुसलमाना उत्तर द्यायचं <laughs> असेल धर्मांध हिंदू व्हावाच लागेल जर आठवड्याला जमणार नसेल तर महिन्यातून एकदा आपल्याला एकत्र यावंच लागेल मी एक नागरिक हिंदू नागरिक डोंबिवलीचा सजग हिंदू नागरिक म्हणून सगळ्यांना अपील करतो यापुढे डोंबिवलीमध्ये दर महिन्यात एक व एक दिवस महाआरती होईल त्या महाआरतीला झाडून डोंबिवलीतले सगळे ठरलेल्या ठिकाणी येतील दिवसाचा निरोप कुठला तरी आपण चॅम्पियनशिप कप जिंकला तर लोक जमा होतात आणि दगड मारले तर आपल्याला निरोप द्यावा लागतो बाजीरवाणी किती नाही या महाआरतीचा शुभ सुरुवात आपण येत्या गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री आठ वाजता दातार चौकात करणार आहोत रात्री आठ वाजता दातार चौकात महार्गी होईल त्याची पूर्व परवानगी त्याचा पूर्वनिरोध आज किंवा उद्याच्याच दिवशी पोलीस स्टेशन मध्ये जाईल कारण आपण इंदो आपल्याला यासाठी परवानगी घ्यावी लागते नमाज पडायला रस्त्यात नमाज पडायला कोणी पोलीस स्टेशन मध्ये जात नाही पोलीस जातात सुरक्षा द्यायला ती त्या ती की त्यांची अडचणे पण त्यांची अडचणी आपण समजून घेऊयात येत्या येत्याीस मार्चला रात्री आठ वाजता सर्व हिंदू समाज सकाळी नववर्ष स्वागत त्या होतेच पण ती हिंदू नववर्ष स्वातंत्र्यता ही पारंपरिक यात्रा आहे पण शुभ मुहूर्तावर आपण दर महिन्याच्या एका दिवशी महाआरती करू पुढच्या महिन्याची आरती कधी असेल कुठे असेल तो निरोप दिला जाईल पण दोन आरतीचा निरोप मी आत्ता इथून देतो हो। सगळ्यांनी जोरदार घोषणा देऊन सहमती दर्शवा तीस मार्चला रात्री आठ वाजता इथे आरती होईल अर्ध्या तासासाठी आपण एकत्र राहू त्याच्यानंतरची आरती ही बरोबर आठवड्याच्या तिसऱ्या शनिवारी रात्री आठ वाजता कावेरी चौकात होईल तीस मार्चला त्याचा निरोप दिला जाईल कोणी असं समोर नका कावेरी चौक लांब आहे थोडा वेळ काढा जिथे कुठे असेल तिथे आपल्याला पोहोचायचंय महाआरतीवरील घोषणा होतील आणि आपण आम्ही कडे जाऊ दुबेल घोषणा द्या भारत माता की श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील ऑथरायझर डीलर ऑफ मेटारोल स्टील द पॉवर ऑफ स्टील बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चट्टीनाड एसीसी सिमेंट अल्ट्राटेक अल्ट्राटेक लिक्विड एरल डाईट बिरला शक्ती बांगर जुवारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट क्रिस्टल कंपनीचे एएसी ब्लॉक्स पत्राशेडसाठी लागणारे स्ट्रक्चरल स्टील अँगल्स चॅनेल्स स्क्वेअर अँड राऊंड पाईप सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध श्री प्रभाकर यांचे प्रभाकर यांचे तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफ केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर